काय पाहिजे तुला?
गोटी.
कशाला?
मला खेळायला.
आणि कशी खेळत असतं गोटी?
ती अशी अशी इथं लावायची आणि अशी फेकायची.
त्याने काय होतं मग?
मग त्यांनी काहीच नाही होत खेळत तरी.
फक्त एवढंच?
हा.
आनंद भेटतो का त्यांना?
नाही.
मग कशाला आणायची?
असेच खेळायला.
कशाला आणायची मग?
खेळायला.
कशाची असती गोटी?
ती मला काय माहीत.
कोणती अशी तू आता सांगत होती ना मला, कशी आणायची?
ती अशी गोल गोल गोल.
गोल गोल आणायची का?
हा.
अच्छा, अजून काही?
अं, काहीच नाही.
काहीच नाही ना?
नाही.
आणि कोण कोण खेळणार त्याला मग?
मी.
अजून?
अजून कोणच नाही.
एकटीच?
हा.
कशी?
एकीकडून ना मी हा.
हां.
एकीकडून आरू. हा, आम्ही दोघं खेळत.
हां हं. आणि त्याला कसं खेळावं लागतं मग?
असो असो.
अच्छा, आणि त्यानं काय होतं?
पण कशी होत.
मग कशाला खेळायचं?
नाही खेळायचं ना.
मग नाही आणायची गोटी.